कोण आलं? आली आली. कोण आहे?
माझं नाव शाकाल,
शाकाल?
तुमच्या नवऱ्याचा मित्र.
माझ्या नवऱ्याचा मित्र?
हो.
अरे बापरे, या या या
<laughs>
या या. असू द्या असू द्या. हा, माझ्या मिस्टरांनी पाठवलं का तुम्हाला?
हो हो हो
हा हा, बसा ना बसा ना. मिस्टर तुमचे मित्र आहे का?
हो हो हो.
अरे बापरे.
तर त्यांनी ना तुमच्यासाठी काही सामान पाठवलेले.
मग हा, माझ्यासाठी का?
हो, तर ते द्यायला आलो तुम्ही.
हा हा हा, असं असं.
हा. मी तुमच्या नवऱ्याबरोबर तिकडं कंपनीत कामाला आहे ना, तर मग मी इकडं गावी येत होतो, तर ते बोलले माझ्या बायकोला एवढी बॅग देऊन द्या म्हणे.
हा. हम्म, हम्म. हा असं.
म्हटलं चालेल.
हा, बरं झालं बरं झालं आले. तुम्हाला काही चहा पाणी वगैरे? दे हा, देऊ का पाणी बिणी काही?
अं, देता का? पाणी द्या.
बरं बरं, घ्या. चहा ठेवू का?
नाही, चहा वगैरे राहू द्या, ऊन खूप आहे ना,
हा हा, ऊन तर खूपच झाले.
त्रास होतो मला.
हम्म.
बसा ना.
हा, बसते.
तुमच्या नवऱ्याला पाहिलं होतं मी, म्हणजे तुमच्या नवऱ्याची आणि माझी चांगली ओळख आहे, पण तुम्हाला कधी पाहिलं नव्हतं.
हा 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 हा, आता ते तुमचा मित्रच आहे ना.
हा, पण तुम्ही सुद्धा सुंदर आहात बरं का.
हम्म. हा का?
हा, खूप सुंदर आहात.
हम्म.
म्हणजे त्यांनी एक दोनदा सांगितलं होतं माझी बायको खूप सुंदर आहे, पण पाण्याचा योग आता आला.
हा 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 हा, आता तुम्ही आले योगा योगानी सामान दिलं म्हणून.
हा, हो हो.
हा, बर, बरी आहे ना त्यांची तब्येत?
हं. तब्येत वगैरे व्यवस्थित आहे आणि ते ना चोवीस तास कामामध्ये वाहून घेतात.
हा हा, आता काय करणार आहे, घराचं कर्ज आहे ना हो डोक्यावर.
हो,
तीस लाखाचं घर आहे. तेच ना.
ते म्हणे मी आता सहा महिने चार महिने घरीच जाणार नाही म्हणे.
हा, मग अ, तुम्हाला तिथं पेमेंट वगैरे चांगलं पडतं का?
हो हो, पेमेंट मला चांगलं आहे, तुमच्या नवऱ्यापेक्षा जास्त आहे.
हा, अरे बापरे, हो का?
हो, मला एक लाख रुपये पेमेंट आहे आणि तुमच्या नवऱ्याला वीसच हजार आहे.
एक लाख? हा का?
हो
म्हणजे त्यांच्या वरचे आहे का तुम्ही?
हो, बॉस आहे ना मी.
अच्छा, तुम्ही बॉस आहे काय?
हा, मॅनेजर म्हणतात.
हा हा, मॅनेजर. हा हा, हम्म.
हा पण तसं काही नाही, मी जरी मॅनेजर असलो तरी स्वतःला मोठा समजत नाही.
हा हा.
त्यांनी जरी मला काही काम सांगितलं तरी करतो मी.
हा.
असं काही नाही, आपण हे नाही करत, मोठेपणाने दाखव.
हम्म. हम्म. हा.
हं. बरं, मला एक विचारायचं होतं.
हा, बोला ना.
आता हे एवढं मोठं घर आहे, बरोबर?
हा. हम्म.
आणि या घरात तुम्ही एकट्याच राहतात,
बरोबर.
तुला मग तुम्हाला करमतं कसं काय?
अहो आता काय सांगू तुम्हाला, तुम्ही एकदम महत्त्वाचा प्रश्न विचारला. मला करमतच नाही हो. सारखी माझ्या नवऱ्याची आठवण येत राहती.
हम्म.
पहिले तिकडं जायला नव्हते ना ते विदेशात, तेव्हा आम्ही सोबत राहायचो ना, तर तेव्हा मी इतकी भारी दिसायचे, माझ्या चेहऱ्यावर इतकं तेज होतं, असे गाल माझे गुबगुबीत होते आणि खूप छान दिसायची मी.
हा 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 बरोबर.
पण आता काहीच सुख भेटत नाही ना हो.
अरे बाप.
हा, मग आता कोणाला सांगा, आपलं दुःख आपल्या मनाला माहिती नाही का?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
बरं, मी काय म्हणतो, अं, म्हणजे मोकळं बोललं चालेल ना?
हा. हा, बोला ना.
अं, आता मागाशी तुम्ही म्हटल्या मला काही सुख मिळत नाही, मी एकदम सुकून गेली, बरोबर आहे की नाही?
हा. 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 हं,
तुम्ही मनातली व्यथा बोलले, बरोबर?
बरोबर.
माझं काय म्हणणं आहे,
हं,
तुम्हाला सुख मिळत नाही ना, आता मी आलेलो आहे
हा. काय?
इथं, आलेलो ना मी आता,
हा.
तर मग अं, आपण दोघंच आहे, तुम्ही एकटे मी एकटा, माझे लग्न झालेलं नाही.
हं. तुमचं लग्न नाही झालं अजून?
झालेलं नाही ना, मी केलंच नाही.
बापरे, अजून मोकळेच आहे का?
हा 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 हा, कारण बिझनेसमध्ये बुडालेले, पैसा, फक्त पैसा पाहिजे मला.
हा हा, पैशाच्या मागे लागले. अरे बापरे, म्हणूनच तुम्ही एवढे सुकले कोमाजले.
हा, आणि मग मा- मग अं, पैसा तर आहे, पण मलाही सुख नाही ना.
हं. हा, बरोबर आहे.
माझा काय विचार आहे, तुम्हालाही सुख पाहिजे आणि मलाही सुख पाहिजे, तर आपण दोघं घेऊ लोळून इथं आणि घेऊ माझ्या करून.
हं. हं. लोळून?
हा.
अहो काय बोलू राहिले, माझ्या नवऱ्याला माहीत झालं तर?
कशाला माहीत पडेल? कशाला बोलायचं? तुम्ही बोलायचं नाही, मी बोलणार नाही.
हा.
तुम्ही बोलायचं नाही आणि मी पण बोलणार नाही. तेरी बी चूप बेरी बी चूप. <laughs>
हो, काय बोलू राहिले? तेरी बी चूप मेरी बी. काय नाव हो तुमचं? हा.
शाकाल.
हा, शाकाल. लाज आहे का तुम्हाला? माझ्या नवऱ्याचे मित्र आहे ना तुम्ही?
ठरलं.
हा, काय करू राहिले तुम्ही? हा, म्हणजे इथं आमच्याच घरात येऊन तुम्हाला पार बेडपर्यंत आणलं आम्ही आणि तुम्ही आमच्यावरच चढायला लागले काय? हा, लाज आहे का तुम्हाला?
काय झालं?
हा, काय झालं म्हणजे?
काय झालं? काय काय बोल राहिले?
उठा. काय म्हणले तुम्ही? थांबा.
अ- अ- अरे काय?
काय बोलले? काय बोलले?
हा, कुठं काय?
काय बोलले? इतक्यात काय बोलले? हा, तुम्ही त्यांना बोलू नका, मी बोलणार नाही. मी तुम्हाला सुख देतो, तुम्ही सुखलाय कोमाजलाय, शरम नाही वाटत असं बोलायला? हा, उठा उठा, इकडून निघा.
हं.
आणि आज परत आहे ना आमच्या दारात यायचं नाही हं. माझ्या नवऱ्याने काही सामान दिलं ना ते मी माझा नवरा मी बघल, इथं घेऊन नाही यायचं, पटक्यान निघायचं. काय अजिबात तुमचं काहीच ऐकायचं नाही मला.
अहो माझं ऐका, हे बघा माझं एक मिनिट ऐकून घ्या, मग तुम्हाला काय करायचं ते करा.
अरे टकल्या तू जातो का आता? का तोय टकलेला आता टकले टकलेला तोय लोणी लाव आता इड.
अहो नाही,
हा, आणि लोणी लावून त्याचं हे करू का बेसन चांगलं? हा
ऐका ना ऐका ना, माझं एक मिनिट ऐकून घ्या. तुम्हाला वाटलंच मला किती मारायचं मारून घ्या, मी चुकेल मला माहिती आहे, पण तरी एक शब्द ऐकून घ्या.
बोला. बर हा बोल लवकर.
हे बघा, मी तुम्हाला जे सुख देणार आहे किंवा तुमच्यापासून जे सुख घेणार आहे ते फुकट घेणार नाही.
हा हा मग
मी तुम्हाला एक लाख रुपये देणार आहे.
किती?
एक लाख रुपये.
एक लाख?
हो,
थांबा दोन मिनिट. हा हा हा
हा विचार करून घ्या आणि वाटले थोडे वाढवा बी देऊ शकतो.
हा का?
हो, दोन लाख देऊ शकतो.
हा दोन लाख.
हा, फुकट नको मला. जी मजा करेल ना मी ती फुकट करणार नाही, पैसे देऊन करेल.
हा
म्हणजे कसं तुम्हालाही टेन्शन राहणार नाही, मलाही टेन्शन राहणार नाही, आपल्या व्यवहार झालेला राहील ना.
हा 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 थांबा दोन मिनिटं विचार करते मी.
हा करा करा.
बाई हा माझ्या नवऱ्याचा मित्र शाकाल मला आधी म्हणला माझ्या मारतो असं तसं, मला असा राग आला होता. पण तो म्हणतो मी फुकट नाही माझ्या मारणार, त्याच्या बदल्यात तुम्हाला एक नाही तर दोन लाख रुपये देतो. आता मला पण पैशाची गरज आहे, माझा नवरा एवढा लांब राहतो, मग असं वाटतंय घ्यावा त्याच्याकडून पैसे आणि थोडंसं मजा करावं त्याच्यासोबत. चला आता आहे ना काय म्हणतो बघते.
काय विचार केला?
मी काय म्हणते शाकाल,
हा
सारखं ना इकडं थोडं.
हा
हां तुम्ही खूप चांगले हो.
हो ना,
हो हो मी चिडले ना तुमच्यावर, मला खूप वाईट वाटलं.
हा
मी बाजूला गेले, असा पस्तावा केला, म्हटले अरे बापरे शाकाल एवढा चांगला माणूस आहे, कशाला आपण त्याला बोललो नाही का. मला खूप टेन्शन आलं.
बरोबर बरोबर.
तर मग माझं असं मत आहे, तुम्ही ते म्हणत होते ना दोन लाख रुपये देऊ, मजा करू.
हा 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 हो
हां चालेल ठीक आहे, मी तयार आहे.
चालेल ना, मग काढू पैसे.
हो अहो माझा नवरा तरी कुठं मला सुख देतो, तो मेला तिकडे एवढ्या लांब राहतो, सहा महिन्यांनी येतो, वर्षांनी येतो, अजून पोरसोर सुद्धा होईना मला.
मला तर बोलले एक वर्ष लागेल आता.
हा ना बघा ना असंच करतो तो. सांगा अशाने काय बायकोच्या चेहऱ्यावर तेज राहणार आहे? अहो तरी मी राहते हो त्याच्यापाशी.
काय आता, आता मी आहे ना, काय टेन्शन घेऊ नका.
हा पण जाऊ द्या, तुम्ही खरंच चांगले आहे बरं का शाकाल.
हा हा हे बघा, हा.
बापरे.
हे बघा, <laughs> घ्या, किती पैसे पाहिजे. पैशाला कमी नाही आपल्याला.
हा, मी काय म्हणते शाकाल, असे टाकू नका ना तुम्ही, तो डायरेक्ट बंडल द्या ना मला.
हा? हा? बंडल घ्या, घ्या.
हा.
पाच दोन दोन हजाराच्या नोट आहे.
बापरे.
द्या, नीट ठेवून घ्या, सांभाळा नीट, गोळा करा. हम्म. घ्या द्या, कुठेतरी व्यवस्थित ठेवून द्या, कपाटात बिपाटात ठेवा.
हो हो. हा.
हा, घाबरू नका, घाबरू नका. पैसे पाहिले नाही का एवढे? हा हा, या या. हा, खुश?
हा, खुश.
बस बस बस. खुश झाले ना? अरे ही एक नोट राहिली पण.
हा का?
हा हा, घेऊन टाक, घेऊन टाक. हा. या, या. हा, खुश आता? काय राग नाही ना आमच्याबद्दल?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
हे बघा, काय बोलायचं ते मोकळं बोललेलं चांगलं राहतं.
हो, बरोबर बरोबर.
आलं का लक्षात?
हो.
म्हणजे कसं माणूस फ्री होऊन जातं.
हा.
<laughs> मला कसं आहे, या गोष्टी पैसे दिले ना तर पटकन लागतात, मला उशीर चालत नाही.
हा. हो का?
आलं का लक्षात? <laughs> गडबड व्हायला नको.
हा हा, बरोबर.
बरं, काय तुमच्या नवऱ्याचा फोन वगैरे नाही आला ना एवढे?
अ, नाही नाही, अ, त्यांना फोनच नाही करायचा आता, संध्याकाळी करील मी.
हा, तुम्ही पण करू नका आणि त्यांचा आला तर उचलू नका, काम होऊ द्या ना.
हा. हा. हा.
<laughs> आलं का लक्षात?
हा.
या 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 लवकर. बापरे, खूप दिवसापासून काहीच नाही ना हो.
हा ना.
हा ना, नुसतं काम, नुसतं काम, नुसतं काम, नुसता पैसा.
हा, तुम्हाला कसं करमत हो एवढे दिवस?
काय घातलं त्या पैशाच्या मागे गेले दिवस निघून.
हा.
पण आता थोडा आठ पंधरा दिवस फ्री आहे ना.
नाही, आता मी आहे ना.
हा आता हो येईल ना.
तुम्ही परत येत जा बरं का. हा, म्हणजे असं दोन महिन्यांनी, एक महिन्यांनी.
हो, ल- जास्ती पैसे घेऊन येईल.
अं, तुम्हाला सांगते, मी आता प्रेम देणार आहे तुम्हाला.
हा. हा.
पुढच्या टायमाला जास्त पैसे आणले ना तर याच्यापेक्षा अजून जास्त प्रेम देईल.
हो, काय बोलता?
हो हो.
आता थोडंच देशाल का?
अं, थोडं म्हणजे तुम्ही बघा ना आता.
मग आता हा अनुभव मला कसा येतो ते पाहतो मी.
हा.
आणि हा जर चांगला आला तर पुढच्या टायमाला पूर्ण बँक बॅलन्स संपून टाकेल.
तुम्ही स्वतःहून.
पन्नास लाख आहे माझं.
नाहीतरी तुम्हाला ठेवून काय करायचंय, बायका नाही पोरं नाही, कोणावर उडाळणार तुम्ही, बरोबर आहे का?
काय हा मग जास्त टाइम नका घालू बरं का.
मग. हो.
चला मग, हा करू म्हणजे आपण. हम्म. अरे बापरे बापरे बापरे, हो खतरनाक अनुभव आला हो तुमचा.
बापरे. अरे किती घाम आलाय तुम्हाला.
हो बापरे बापरे बापरे, काय पुसायला आहे का हो?
हा, पुसायला अं, धरा.
बर बा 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 भयानक घाम.
बापरे. हा ना.
मला पण आला हो.
घाम खूप घाम काढला.
असं सुख माझ्या नवऱ्याने कधी दिलं नाही हो.
हो, मलाही कोणी दिलं नाही एवढं सुख भेटलं.
हा ना.
हो.
पुढच्या टायमाला याल ना मग.
<laughs> शंभर टक्के.
हं?
हो हो, कुठंच जाणार नाही.
हा
मला कितीही लोकांनी बोलवलं तरी.
हा.
हो, आता मी पळतो बरं का.
हो हो, ते घाला तुमचं जॅकेट.
हां हां, फोन बिन नाही आला ना?
हां. नाही नाही, फक्त तेवढं माझ्या नवऱ्याला बोलू नका.
नाही, हो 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 हो, अशा गोष्टी.
अहो या बा, माझ्या परपंचाला हे पैसे खर्च करली मी आता.
हा, काय करायचं करा तुम्ही.
हां हां.
बरं का. शेवटी तुमचेच आहे ना.
काय म्हणले?
काय?
काय बोलले तुम्ही आता?
अहो म्हटलं शेवटी तुमच्या मनावर आहे आता, केव्हा बोलवायचं काय बोलवायचं.
हा. हो, नाही नाही, अहो तुमच्या एवढं सुख माझ्या नवऱ्याने कधीच दिलं नाही.
बर.
मी तुम्हाला बरोबर फोन करते.
हा चालेल.
या मग तुम्ही आता.
हा चालेल, येऊ मग.
हा.
हा
हो या.
हा, छान वाटलं.
हो.
पळू का मग?
हा, हळू जा.
हा.
गेला बाई शाकाल. हा, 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 हा. दोन लाख रुपये भेटले आता. नुसते असे पैसे उधळतात. काय पैसा राहतो एक एक माणसाकडं. म्हणजे माझ्या नवऱ्याला वीस हजार पेमेंट आणि याला डायरेक्ट एक लाख दोन लाख त्यांच्यावरचा आहे हा. बापरे, फोन कोणाचा वाजतोय? माझ्या मिस्टरांचा फोन आला. हॅलो.
हां, हॅलो, बोल.
हॅलो. हा बोला ना.
काय चाललं?
अ, काही नाही, आराम करते.
बरं, ते माझा मित्र आला होता का?
तुमचा मित्र? हो हो, आला होता ना.
शाकाल नाव आहे त्याचं.
हा तो टाकल्या ना.
टकल्या टकल्या.
हो हो, आला होता आला होता, आत्ताच गेला.
हो का?
हम्म.
हां, मग घ्या त्याच्याकडचे पैसे घ्या आणि बँकेत टाका.
अ, काय म्हटले?
त्याच्याकडे मी दोन लाख रुपये दिले होते, ते घेतले ना?
दोन लाख तुम्ही दिले होते?
हां, मी दिले होते, ते बँकेत टाकून दे म्हटलं.
अ, हो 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 हो.
काय झालं?
अ, क- काही नाही काही नाही, ते थोडं डोकं दुखतंय ना.
अहो, पैसे दिले का नाही त्याने? काय टेन्शन आलं का तुला?
अ, नाही नाही, दिले ना त्यांनी, सामान पण दिलं आणि दोन लाख रुपये पण दिले.
बरं बरं, तब्येत बरी आहे ना?
अ, हो, बरी बरी.
बरं बरं, टाकून दे बँकेत पैसे मग.
हा हा, चालेल, ठीक आहे. हो.
ओके, मी क करतो रात्री कॉल.
हा. अरे बापरे, म्हणजे हा टाकल्या माझ्या नवऱ्याचा मित्र इथं सामान घ्या घेऊन आला आणि मला म्हणे तुम्हालाही सुख भेटत नाही, मलाही सुख भेटत नाही आणि मी तुम्हाला पैसे देतो, बिगर पैशांचं मी काहीच करणार नाही. आणि मला दोन लाख रुपये असे माझ्यावर उधाळले आणि मजा मारून गेला. आणि ते दोन लाख रुपये माझ्याच नवऱ्याचे होते, त्यांनी त्याच्याकडे दिले होते मला द्यायसाठी. अरे टाकल्या, म्हणजे तू आमच्याच पैशांवर मजा मारून गेला, तू टाकल्या आणि तो आम्हाला लोणी लावलं. आता ना तुला मी सोडित नसती ही शांती. तुझ्या टाकल्याला असं लोणी चोळी ते, असं लोणी चोळी ते का त्याच्यावरून असा घसरून खाली पडला पाहिजे तू, तो लगेच बजेट झाला पाहिजे. मला फसवितो काय? बर बर.